बांधावर रस्ता येतोय.
हो.
हा, तो डावीकडं.
तो भैया सिटीत राहिलेला माणूस आहे, आम्ही देशी आहे इथलं, काय करता.
पण काम चालू आहे हो. तो मी घाबरले एकदम, मग आला म्हणलं.
ठीक आहे, चला मॅडम, दाखवा.
मग नको मारायला म्हणलं बाबा, बोलूया आपण.
चल, कुठं आहे रे? कुठल्या? ह्या ह्या पिवळ्या हा या.
हे घ्या, ही इथं ही एकदम मांजर झिटकारलं हो.
तू वर जाऊन बसलाय नागोबा. अरे बापरे.
आणि मांजर असं टोकारलं का टोकारलं म्हणून म्हणलं अरे
आजोबांनी लक्ष ठेवलेलं आहे की विषारी साप आहे. चार सापापैकी एक भारतातला, ज्याला नाग नावाने ओळखला जातो, ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतं, असा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही. आणि हे लोकरेवाडी गाव येतं, तुम्हाला मी जवळ दाखवलेलं आहे माझ्या पाठ भिंतीला. हे बाळूमामा ते प्रसिद्ध आहे, त्याच्या नीट समोरच्या बाजूला आहे. आणि नाग नावाने ओळखणारा जो भारतीय नाग आहे तो या जागेला येऊन बसलेला आहे आणि त्याला कशानं तर असा डिवचलेला आहे. हा कसा येऊन बसलाय बघा, याला कशानं तर डिवचलेला आहे.
दिवस मांजराला दिवस असणार.
हा, मांजराने डिवचल्यामुळं. आणि असा जरी साप चावला मानवी व्यवस्थित येऊन उपचार नाही झाला तर मृत्यू नक्की होतोय. पण याच्यापासून बचण्यासाठी अँटी स्नेक व्हिनम हे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये आहे. या मामाने तिकडे उडी जाईल म्हणून लक्ष ठेवलेलं आहे सर्वांनी. आणि हा विषारी नाग आहे. सुंदर असं आदमापूरचं मंदिर बाळूमामाचं आहे लोकरेवाडीचं, ते तुम्हाला मी झूम करून दाखवलेलं आहे. इथं मोठी मूर्ती बसवायसाठी चाललेलं आहे. ये इकडे. किती सुंदर बसलाय बघ नाग. ये जवळ. मित्रांनो, ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येते असा हा नाग आहे. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला, तो चिडलेला आहे. फण काढून हुंकार त्याचा बघा, उल्हास ॲग्रेसिव्ह आहे. बघा तो चावण्यासाठी कसा झालेला आहे सुसज्ज. तो बघा मामा चावण्यासाठी कसा सुसज्ज आहे.
नाही सोडा, पकडलाय दीदी, नाही धोका होऊ शकत. आजोबा, ते स्टिक द्या, माझं खुरपं पडलेलं खाल्लं. आणि मित्रांनो, हा जवळ की ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतो असा हा फुल ॲग्रेसिव्ह झालेला आहे आणि याला पकडताना भयंकर असे रिस्क आहे. लहानच आहे पण किती ॲग्रेसिव्ह आहे बघा भैया.
रिकामी बरणी एक बघा.
बघ बघ, चावण्यासाठी बघ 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 बघ, तो चिडलाय किती मामा बघा.
होय.
साप पकडणं कलाच आहे हो. आत्ता रे, आत्ता रे, आत्ता रे, काय तुझं नेमकं? अरे हो, ओ रे हो हो रे हो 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 हो. चला, आता तुझी करेक्ट कार्यक्रम झालेला आहे. दीदी, बरणी एक आणा. पुढे गेले व्हिडिओ खाली. आणि मित्रांनो, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष आहे. हा जरी साप चावला तर नक्की उपचार न झाल्यास मृत्यू होऊ शकतोय.
होय.
डोकरेवाडी गाव येतंय, नागच आहे हो मामा, आणि लहान असेल तर विष जादा सोडतोय, विष जादा सोडतोय हा, कळलं ना?
लहानच आहे. होय.
चिडला तर विष जादा सोडतोय आणि मोठा नाग आहे तो, तुम्हाला विष जादा सोडत नाही.
होय की मग.
अशी चालेल ना?
चालते, कसली बी चालते.
स्वच्छ आहे ना भैया?
टोपान काढ.
हा, काढ.
थोडं पाणी, एक मिनिट.
असून दे झाड.
असू दे, हे होते. त्या गोरपात गेलता बे.
तिकडं आलो येडा मारून, ह्यो सांग ना सळला काय कळ ना.
मी सांगत मारुतीच्या मंदिरापासून जळक्यापासून आली.
सिटीत हा. अहो आजोबा, मी इथं राहिलेला आहे का? मी कुचीचा. मी आलो वडगाव वरनं, जागवांच्या तिथं होतो, मळा आहे माझा. अरे भैया, आण की.
दे हातात बदली.
तो पण आहे.
आहे.
कुठं आहे?
आहे हातात त्याच्या.
हातात आहे. कितवीला आहेस भैया?
मी
शाळा झाली आता.
हा.
माझी डिग्री झाली.
डिग्री.
कसं पकडताय ते?
मित्रांनो, आपल्यापाशी आपल्या भारताचा नागरिक डिग्री झाले. भैया इकडे, आम्हाला तर माहिती असावी. डिग्री म्हणजे कितवी शाळा?
माझी 16वी झाली.
16वी झालेली आहे शाळा. आणि आपण एक भैयाला दोन क्वेश्चन विचारूया आपल्या चॅनलद्वारे. भैया, विषारी साप किती आहेत भारतात?
चार आहेत.
कोण कोण?
पहिला नाग, मन्यार, फुरसे चौथा आहे आणि 3 नंबरचा घोणस.
हं, हं. हा, गोनस.
हा.
बरोबर, राईट. मित्रांनो, भैयाने ओळखलं. असे साप चावले तर झाडपाला किंवा काय?
चावलाय.
हा, घोणस वाईट झाले.
चावलाय घोणस.
तुम्हाला चावलाय रसल?
होय. हा.
आणि कुठं?
पाठीमागं.
इथं वैरणी
अरे बापरे, इथं घोणस आहेत.
होय.
हा, घोणस चावलाय.
अरे बापरे मित्रांनो, म्हणजे प्रोफेशनल भैयाला अनुभव आहे की घोणस साप हेमोटॉक्सिक विषाचा, ज्याच्यात सायरोटॉक्सिन जादा आहे,
हा इथं.
छोटा होता.
छोटा होता पण घोणस तो घोणस, बेकार एकदम.
घोणस घोणस घोणस.
मग तुम्ही ऍडमिट होता?
होय, मिरजेला.
अरे बापरे, बघा अनुभव मित्रांनो.
मिरज त्याला.
लगे 5-10 मिनिटात मिरज घातली.
मिरज गाठली. मग तुम्हाला सिम्पटम दुखायला ते चालू झालं?
होय, झालते की पाय बांधलेलं हे केलं झालत त्रास.
झालं, पाय बांधायचा नसतोय, त्यामुळे ते चूक होते, त्यामुळे जास्त होतंय गँगरिंग.
बांधलेलं माझ्या ह्याच्यामुळे जास्त झालं.
आणि हेच मला सांगायचं होतं की हिमोटॉक्सिक जे विष आहे त्याला कधीही कुणी हाताला बांधायचं नाही.
इथं ही इथं अजून ही गाठ वाटते की सारखी पायाला गाठ आहे की जरा.
हा, अजूनही गाठ आहे ते.
हो.
अरे बापरे, स्नेक बाईट झालेली. आणि या ताईंना मित्रांनो स्नेक बाईट झाली, पण कोणीतरी असे साधे शेतकरी आहेत ते हाताला बांधतात, ब्लेडनं कापणं, असा कोणीही प्रकार करू नका विषारी सापांच्या बाबतीत.
नाही, सोनोग्राफी वगैरे केले, काय हे नाही.
आणि आसपास क्लीन राखणं फार गरजेचं आहे, अडखळ करू नका. शोचं झाड होतं हे भैया, बरोबर?
बरोबर.
याच्यावर साप येऊन बसला अशी समजायची जरूरत नाही आहे की साप कुठंही येऊ शकतोय. आणि यांचं मी शतश अभिनंदन करतोय. आणि सर्पमित्राला बोलवून वाचवलं आणि बघितलं हे नशीब.
आणि बघितला नसीब. बघितला. <laughs> बघितला.
आणि साप वाचवा, निसर्ग वाचवा.
हे असं आहे.
जय हिंद.